नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आपण 4 डिसेंबरपासून संपात आहोत. तर आज जर बघितलं गेलं तर आपला संपाचे जवळजवळ 2 महिने आता भरण्यात जवळजवळ आलेले आहेत आणि आपल्या बऱ्याचशा भगिनींचा धीर सुटत चाललेला आहे. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की आज आपल्या ज्या आदिती तटकरे मॅडम आहेत, महिला बालकल्याण मंत्री, ते यांच्याशी चर्चा होती. परंतु त्या चर्चेमधून काय निघालं हे अजूनही अस्पष्ट आहे. पण एक गोष्ट क्लिअर आहे की त्या चर्चेमध्ये आपलं कुठल्याही प्रकारचं वेतन संदर्भात किंवा आपली मानधनवाढी संदर्भात चर्चा झालेली नाही, एवढं मात्र क्लिअर आहे. तर मी आजचा व्हिडिओ का बनवत आहे, आजच्या व्हिडिओचं महत्त्व काय आहे, तर सगळ्या भगिनींनी ऐका की ग्रुपवर असेल किंवा यूट्यूबच्या कमेंटच्या माध्यमातून असेल, अगदी सगळ्या भगिनींचं प्रतिनिधी म्हणून किंवा माझ्यापर्यंत जी माहिती आली त्या माहितीच्या आधारावर आजचा व्हिडिओ आहे. आणि हा व्हिडिओ आपल्या युनियनपर्यंत जावा, त्यांनी हा बघावा, याच्यासाठीच मी आजचा व्हिडिओ करत आहे की आत्ता जवळपास जे आपल्या याच्या संदर्भात चर्चा झाल्या आपल्या शिष्टमंडळसोबत, तर त्याच्यातनं आत्तापर्यंत आपण एकच गोष्ट क्लिअर आपल्या लक्षात आली की जो आपला पहिला मुद्दा आहे वेतन श्रेणी किंवा भरीव मानधनवाढ, तर ह्या संदर्भात आपल्याशी शासन सकारात्मक नाही किंवा त्या संदर्भात कुठल्याही प्रकारची चर्चा करत नाही हे लक्षात आलेलं आहे. तर सगळ्यांचं म्हणणं आहे, सगळ्या टोटल माझ्यासह सगळ्या भगिनींचं प्रतिनिधी म्हणून मी सांगत आहे, सगळ्यांचं म्हणणं ऐकून सगळ्यांना असंच वाटते जे मी आता व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर सगळ्यांचं एकच म्हणणं आहे, जर तुम्ही वेतन श्रेणी लागू सध्या तुम्हाला करणं शक्य नसेल तर पहिला मुद्दा जो आहे आपला की तुम्ही कमीत कमी भरीव मानधनवाढ, तर भगिनींचंच म्हणणं आहे, काही भगिनींचं आणि सगळ्यांच्याचकडनं चर्चेतनं हा विषय मी बोलत आहे डायरेक्ट व्हिडिओच्या माध्यमातून. आणि युनियनने देखील तो विषय गांभीर्यानं घ्यावा, कारण उद्या परत चर्चा आहे महिला बालकल्याण मंत्री यांच्यासोबत, तर तिथं हा विषय नक्कीच आपण आवर्जून काढणं महत्त्वाचं आहे. तर सगळ्यांचं म्हणणं आहे की 15,000 आणि 10,000 म्हणजे सेविका आणि मदतनीस 15 तर 10 अशा पद्धतीनं जोपर्यंत वेतन श्रेणी लागू होणं शक्य नाही तर कमीत कमी हे लेखी स्वरूपात उद्याच्या दिवशी चर्चेमध्ये घेणं अपेक्षित आहे. हा पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट म्हणजे शासनाकडनं आपल्याला सांगण्यात येत आहे की एका वर्षात दोनदा वेतनवाढ, दोनदा मानधनवाढ देता येत नाही, तर त्याच्यासाठी पण आपल्याच भगिनींकडनं सगळ्यांकडनं हा निरोप देखील युनियनने मानणं महत्त्वाचं आहे. जर एकाच वर्षात दोनदा होऊ शकत नाही तर आपण आत्ता चालू आम्हाला लेखी स्वरूपात देऊन टाकावं आणि ज्या पद्धतीनं तुम्ही मागे फेब्रुवारी महिन्यामध्ये जाहीर केलं आणि एप्रिलपासून लागू केलं तसं आपण आता जाहीर करून लेखी स्वरूपात देऊन एप्रिल 2024 पासून म्हणजे अगदी वर्षच उलटून जातं, तर त्यावेळेस तुम्ही आम्हाला 15 आणि 10,000 म्हणजे सेविकांसाठी 15,000 आणि मदतनीस ताईंसाठी 10,000 अशा पद्धतीनं लेखी स्वरूपात आम्हाला द्यावं. म्हणजे ही विनंती युनियनने उद्याच्या चर्चेमध्ये ठेवावी. सगळ्यांकडनं आलेला अगदी, म्हणून मी अगदी लेट का असेना पण हा व्हिडिओ केला, कारण की आपल्या सगळ्या भगिनींचं मत आहे आणि हा मेसेज युनियनपर्यंत पोहोचवणं महत्त्वाचं आहे. आणि नेमकी चर्चा काय झाली हे क्लिअर कट कोणालाच माहिती नाही, पण एवढं नक्कीच आहे की उद्याच्या दिवशी जी चर्चा होणार आहे ती फक्त पेन्शनच्या संदर्भात होणार आहे. तसं लेटर ग्रुपवर बी पाहिलं आणि सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे आपल्या युनियनच्या माध्यमातून जर हा विषय जो मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे, मी साऱ्या भगिनींचं प्रतिनिधी म्हणून हा विषय मांडत आहे, सगळ्यांचं एकच मत आहे की वेतन श्रेणी जर सध्या लागू करणं शक्य नाही तर कमीत कमी 15,000 सेविका आणि 10,000 मदतनीस अशा पद्धतीने भरीव मानधनवाढ चालू पुरता युनियनने आपल्या उद्याच्या चर्चेसाठी हा विषय घेणं महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही एप्रिल महिन्यापासून लागू करणार असं आश्वासन किंवा असं लेखी घेऊन तरच मग संप मागे घेण्यात यावा, नाहीतर इतके 2 महिने गेल्यानंतर 2 महिन्याचं मानधनाचं नुकसान झालं आणि आपल्या बऱ्याचशा भगिनी ह्या विधवा परित्यक्ता घटस्फोटित आहेत. आपली वेळोवेळी मागणी आहे की संप काळातील मानधन देखील मिळावं म्हणून युनियनने विनंती करावी उद्याच्या चर्चेमध्ये. तर ह्या ज्या आपल्या भगिनींकडनं सुझाव आलेला होता तो मी Active अंगणवाडी चॅनलच्या माध्यमातून युनियनपर्यंत कसा पोहोचेल याच्यासाठी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. जर आपल्याला वाटत असेल की मी जे हे मत मांडलं किंवा हे जे मी सांगण्याचा प्रयत्न केला हे जर बरोबर असेल तर आपण कमेंटमध्ये तसं नोंदवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपला मुद्दा युनियनपर्यंत थेट किंवा शासनापर्यंत जाणं महत्त्वाचं आहे. एवढंच सांगायचं होतं आजच्या व्हिडिओपर्यंत, एवढंच. धन्यवाद.